नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात अठरा ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, अ- अ- अठरा ऑक्टोबरच्या ट्रेलर मध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, हा महिपत या साक्षीला म्हणतो, साक्षी शिकरे आज जेलमध्ये मरणार एकशे तेरा टक्के. आता मंडळी बघा, आता इकडे काय झालं ना ते मला एवढं काय कळालं नाही. बघा आता मंडळी, हा महिपत यांना जेलमध्ये येतो आणि मग आता तो एक बाईचा आहे ना, एक बाई अशी झोपलेली असते आणि मग आता तो त्या बाईचं असं तोंड दाबतो आणि मग आता हे सगळेजण आ- आरडाओरडा करायला लागतात. आणि मग मंडळी, आता तो आहे ना तिचं तोंड असं दाबूनच ठेवतो. आता मंडळी, इकडे काय झाले मला काय कळालं नाही, कारण मंडळी पहिला आता महिपत म्हणाला हा की साक्षी शिकरे एकशे तेरा टक्के मरणार आणि आता त्यांनी दुसऱ्याच बाईचं कोणतं तरी तोंड दाबलेलं आहे. आता मंडळी बघा, आता इकडे पूर्ण सुभेदार फॅमिली बसलेली आहे हॉलमध्ये. आता प्रियाची जी खरी असते ना, आता ती म्हणते ती लहानपणी आहे ना खूप गोड गोड बोलायची, पण जेव्हा ती पाच वर्षाची झाली ना तेव्हा मग ती हरवली. आता मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतात सायली पण पाच वर्षाची असताना हरवली. आता मंडळी, आता हे जे प्रियाचे जे खरे वडील असतात ना, आता ते म्हणतात की सायली सुद्धा म्हणजे. आता इकडेच मंडळी आता हा ट्रेलर संपलेला आहे. पण मंडळी, आता तर मला वाटतंय ना की लवकरच कळणार की सायलीचे खरे आई आई वडील हे नाहीयेत. आ- आता तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.